महाराष्ट्रातील शिक्षक संघटनांनी त्यांच्या 14 प्रमुख मागण्यांसाठी राज्य सरकारविरोधात एकवटून एल्गार पुकारला आहे. सर्वोच्च न्यायालयाने टीईटी परीक्षा बंधनकारक केल्यानंतर राज्य सरकारने या निर्णयावर पुनर्विचार याचिका दाखल करावी, या मागणीसाठी शिक्षक आक्रमक झाले आहेत. यासोबतच केंद्र सरकारच्या एनसीईटीच्या निकषांमध्ये बदल करण्याची मागणी देखील यात समाविष्ट आहे. सरकारने आंदोलनात सहभागी होणाऱ्या शिक्षकांच्या एक दिवसाच्या वेतन कपातीचा इशारा दिला असतानाही या इशाऱ्याला न जुमानता राज्यभरातील 50 ते 90% प्राथमिक आणि माध्यमिक शाळा बंद ठेवण्यात आल्या. यावेळी AHILYANAGAR जिल्ह्यातील शिक्षकांनी मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनात प्राथमिक, माध्यमिक शिक्षकेतर संघटना, मुख्याध्यापक संघटना, संस्थाचालक आणि शिक्षक सेवक संघटना अशा सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येऊन आपली अभूतपूर्व एकजूट दाखवली. शिक्षक संघटनांनी राज्य शासनाला स्पष्ट इशारा दिला आहे, जर सरकारने त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेतला नाही तर राज्यातील सर्व शिक्षक संघटना एकत्रितपणे नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर विशाल मोर्चा काढतील. शिक्षकांच्या या आंदोलनामुळे आता राज्य सरकार शिक्षकांच्या मागण्यांवर काय विचार करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
प्रमुख 14 मागण्यांसाठी राज्यातील सगळ्या संघटना रस्त्यावर आज उतरत आहेत. बंदमध्ये जवळजवळ राज्यातील 90% नव्हे 100% शाळा बंदमध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपल्या जिल्ह्याचं जर सांगायचं म्हटलं AHILYANAGAR जिल्ह्याचं, तर जवळजवळ 80 ते 90% शाळा आज प्राथमिकच्या बंद आहेत आणि सर्व शिक्षक या ठिकाणी बंधू भगिनी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेणार आहोत आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून हा जो शिक्षकांचा महाआक्रोश आहे हा महाआक्रोश निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या कानापर्यंत निश्चितपणे आज जाईल अशी अपेक्षा आम्हाला आहे. राज्य जिल्हावार शाळा बंद आंदोलन आणि जिल्हावार मोर्चे आहेत हे यशस्वी झाल्यानंतर याच्यातून जर राज्य शासनानं कोणत्याही प्रकारचा निर्णय सकारात्मक जर घेतला नाही तर निश्चितपणे राज्यातल्या सर्व संघटना हिवाळी अधिवेशनावर नागपूर या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करणार आहेत.